चला रे चला रे चला रे चला रे सांगली चला रे चला रे चला रे चला रे सांगली रोजगार मिळवायला आपलं भविष्य घडवायला रोजगार मिळवायला आपलं भविष्य घडवायला तुकाराम बाबांनी आवाज दिला रे एक तारखेला लानी जायचे रे तुकाराम बाबांनी आवाज दिलाय रे एक तारखेला ला जायचे रे एक तारखेला ला जायचे रे कायमचा रोजगार घ्यायचाय रे एक तारखेला ला खोने जायचंय रे कायमचा रोजगार घ्यायचाय रे चला रे चला रे चला रे चला रे सांगलीला रोजगार मिळवायला आपलं भविष्य घडवायला रोजगार मिळवायला आपलं भविष्य घडवायला लाडका भाऊ योजना आली रे परिवाराला खुशी रे झाली लाडका भाऊ योजना आली रे परिवाराला खुशी हो झाली रे अहो मुदत संपल्यावरी पुन्हा नशिबी बेरोजगारी आली मुदत संपल्यावरी पुन्हा नशिबी बेरोजगारी आली चला रे चला रे चला रे चला रे सांगलीला हे सरकार जागवायला झोपलेलं सरकार जागवायला ये सरकार जागवायला झोपलेलं सरकार जागवायला माय बाप सरकार तुम्ही काव रागवता गरीबावरी माय बाप सरकार तुम्ही कावर रागवता गरीबावरी ध्याना कायमचा रोजगार का। तुम्हा देवऱ्यात पूजू आम्ही तुम्हा देवऱ्यात पूज जु आम्ही चला रे चला रे चला रे चला रे सांगली ये चला रे चला रे चला रे चला रे सांगली ला रोजगार मिळवायला आपलं भविष्य घडवायला रोजगार मिळवायला अहो भविष्य घडवायला अकरा महिन्याच प्रशिक्षण कस जोरात ठोकलं भाषण अकरा महिन्याच प्रशिक्षण कस जोरात ठोकलं भाषण आता पूर्ण करा आश्वासन काव वेड्यात काढतं शासन आता पूर्ण करा आश्वासन काव वेड्यात काढतय शासन सारे चल रे सांगलीला शब्द पूर्ण करायला आपला रोजगार मिळवायला आपला रोजगार मिळवायला आपलं भविष्य घडवायला